नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महावितरण कंपनीची फसवणूक करणारा आणि मालाचा अपहार करणाऱ्या आरोपींचा पारनेर पोलिसांनी नुकताच पर्दाफाश केलेला आहे. ही घटना एकोणतीस आठ दोन हजार तेवीस रोजी घडली. कान्हूर पठार येथे महावितरण अंतर्गत आर डी एस एस प्रकल्पाचे विद्युत लोखंडी पोल बसवण्याचं काम ठेकेदार हर्षवर्धन महावीर यादव, राहणार बेंबळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, वय एकोणतीस यांना देण्यात आले होते. परंतु महावितरणचं काम न करता कंपनीने दिलेले लोखंडी पोल एकूण एकशे एकोणपन्नास, किंमत एकवीस लाख रुपये या मालाचा त्यांनी अपहार केला आणि कंपनीची फसवणूक केली. याबाबत पारनेर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झाली होती. कलम चारशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या आशयाच्या फिर्यादीवरून माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले साहेब यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक बारवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Khandagale, police head constable Gujar, police head constable Damale, police constable Wagh, police constable Budhwant, police constable Dongre, police constable Dalvi यांनी याबाबत तपास सुरू केला आणि या गुन्ह्यातील आरोपी हर्षवर्धन महावीर यादव याला अटक केलेली आहे. आरोपीने अपहार केलेले एकशे एकतीस लोखंडी पोल अंदाजे सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shyamsundar Vishwanath Gujar हे करत आहेत. गावामध्ये अगर आपणासमक्ष कोणी संशयित इसम चोरी किंवा दखलपात्र गुन्हा करताना आढळून आल्यास त्याची माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून आपली जंगम मालमत्ता आणि जीविताचे रक्षण होण्यास मदत होईल. आपणाकडून दिलेली माहिती ही गोपनीय राहील, असेही आवाहन या पार्श्वभूमीवर पारनेर पोलिसांनी केलेले आहे. पाहूया हा वृत्तांत.
नमस्कार, आज आपण पारनेर तालुक्यातील अ, एक कर्तबगार पोलीस निरीक्षक बारवकर साहेब यांना भेटायला आलेलो आहोत. या ठिकाणी एक आनंदाची बातमी म्हणजे एकवीस लाखाचा मुद्देमाल जो कंपनी परिसरातून चोरी झालेला होता तो मिळवून देण्यामध्ये बारवकर साहेब आणि त्यांच्या टीमने मोठा मोलाचं योगदान देत त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. बारवकर साहेब, आपण ही जी घटना झाली त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
अ, नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी होती. अ, तर त्याचे अ, त्यांनी एक कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं कामाचं त्यांच्या आणि त्या ज्या ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं कामाचं त्यांनीच ते पोल घेऊन अ, जवळपास एकवीस लाखाचे अ, एकशे त्रेपन्न पोल होते, ते सगळे पोल घेऊन तो अ, निघून गेलेला आणि तो दोन महिन्यापासून आम्ही त्याला शोधतो, दोन महिन्यापासून मिळत होता तो. मग शेवट तो लातूरमध्ये आम्हाला तो मिळाला आणि मग अ, आठ दिवसापूर्वी आमचे पी एन गुज एच सी गुजर आणि त्यांच्या टीमने अ, जवळपास सगळा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि उर्वरित जो मुद्देमाल आहे आता बाकी तोही आम्ही एक दोन दिवसामध्ये हस्तगत करणार आहोत.
ही कारवाई करत असताना किती आरोपी आपल्याला या ठिकाणी सापडलेत आणि अजून काही अ, कारवाई बाकी आहे का, या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
अ, सध्या एक आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे आणि त्याचं इन्फॉर्मेशन चालू आहे. अ, अजून असायची शक्यता आहे, तर त्या दृष्टिकोनातून तपासाच्या बाबत सूचना आम्ही एस सी गोजड्यात दिलेली आहे.
अशा प्रकारच्या गुन्हेगारी वृत्ती यांना आळा बसवण्यासाठी आपण समाज बांधवांना आणि अ, पुढील अ, गुन्हेगारी वृत्तीच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
आपण ज्यावेळेस एखाद्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट देतो एखाद्याला, त्यावेळेस त्याची पार्श्वभूमी तपासून घ्या ही नम्र विनंती. कारण आपण पार्श्वभूमी तपासत नाही, त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड काही घेत नाही आणि तो त्याचे खरंच काम करतोय का नाही हे पार्श्वभूमी बघितली पाहिजे आपण, तरच अ, ब- आपण दिलेलं कॉन्ट्रॅक्ट यशस्वीपणे तो पूर्ण करेल. पण जर गुन्हेगारी वृत्ती जर असला माणूस तर तो शंभर टक्के त्यांचं काम करणार नाही. इथून पुढं म- अशी विनंती आहे की नागरिकांनी त्यांचं काम कुणाला देत आहे आपण, तर त्यावेळेस अ, शक्यतो ख- पूर्ण खबरदारी घ्यावी आणि मगच अ, काम दुसऱ्याला द्यावं.
पारनेर पोलीस स्टेशनच्या या उत्कृष्ट अशा कामगिरीबद्दल त्यांना rokhthok santpandhari वृत्तपत्राचं आणि तसेच न्यूज चॅनलच्या माध्यमातून व राज्य मराठी पत्रकार संघ पारनेर तालुका यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. आपली कारकीर्द अशा पद्धतीने आपण चांगली पुढेही करत राहू ह्या सदिच्छा देतो. धन्यवाद. rokhthok santpandhariकरता मी सोमनाथ गोपाळे, पारनेर. धन्यवाद.